भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार UT Jadhav हे विजयी झालेत. आतापर्यंतच्या निकालांमध्ये आणि कलांमध्ये भाजपचं शतक पूर्ण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाजप विधानसभेतला सुद्धा सर्वात मोठा पक्ष आहे, मुख्यमंत्री आहेत त्या पक्षाचे आणि त्याच पक्षाची घौडदौड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. भाजपचं शतक पूर्ण झालेलं आहे. आतापर्यंतच्या निकालांमध्ये भाजपने 101 जागांवरती आघाडी घेतली आहे. त्यामुळे भाजपचं शतक पूर्ण होऊन भाजप सध्या तरी निकाल आणि कलांच्या बाबतीत नगरपालिका आणि पंचायतीच्या निवडणुकांमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येतोय. त्याखालोखाल eknath शिंदेंची शिवसेना 42 जागांवरती, ajit पवारांची राष्ट्रवादी 35 जागांवरती, काँग्रेस 16, Sharad पवारांची राष्ट्रवादी 10, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना 7 ठिकाणी आघाडी घेते आहे. इतर 19 ठिकाणी आघाडीवर असल्याचं किंवा विजयी झाल्याचं चित्र आहे. पण भाजपचं मात्र शतक पूर्ण झालंय आतापर्यंतच्या निकालांमध्ये, कलांमध्ये.
आणि आकडेवारी काय आहे तर 101 ठिकाणी भाजप आघाडीवर, त्यामुळे भाजपने शतक पार केलं, सेंचुरी ठोकली आहे. 42 ठिकाणी शिवसेना आघाडीवर, राष्ट्रवादी ajit pawar पक्ष 35 ठिकाणी आघाडीवर, काँग्रेस 16 ठिकाणी त्यांनी आघाडी घेतली आहे, राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाने 10 ठिकाणी तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाने 7 ठिकाणी आघाडी घेतली आहे आणि इतरांच्या वाट्याला 19 ही सध्याची स्थिती आहे. त्यामुळे 232 पैकी 101 ठिकाणी भाजप, 288 पैकी 232 नगराध्यक्षांची जी आहे ती आकडेवारी समोर येते. आतापर्यंतच्या निकालामध्ये भाजपचं शतक पूर्ण झालंय, तर ठाकरेंची शिवसेना या सगळ्या पक्षांमध्ये शेवटच्या स्थानी असल्याचं बघायला मिळतंय. भाजप 102, शिवसेना 42, राष्ट्रवादी 37. अहिल्यानगरमधली अपडेट, जामखेडमध्ये मतमोजणी दरम्यान गोंधळ झालाय. उमेदवार प्रतिनिधींच्या स्वाक्षरीमध्ये विसंगती आढळली आणि त्याच्यामुळे मतमोजणी थांबवण्यात आली. जामखेडमधली ही घटना.
103 जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे. एक तर त्यांचे उमेदवार तिथे विजयी झालेत किंवा कलांच्या बाबतीत ते पुढे आहेत. ही प्रत्येक पक्षाची वैयक्तिक ताकद अश्विन आपल्याला म्हणावी लागेल की प्रत्येक जण आपापल्या नेत्याच्या चेहऱ्यावरती या निवडणुका लढलेला आहे, पक्षाच्या एक प्रकारे ताकदीवरती या निवडणुका लढवल्या गेल्या.
हो,
त्यामुळे ही एक प्रकारे वैयक्तिक ताकद प्रत्येक पक्षाची आपल्याला पाहायला मिळते. बऱ्याचशा निवडणुकांमध्ये म्हणजे लोकसभा असतील, विधानसभा असतील तर महापालिका येतील, त्याच्यामध्ये युती म्हणून लढलं जातं, 2-3 पक्ष एकत्रित मिळून त्या निवडणुका लढवतात. पण ही पूर्णपणे वैयक्तिक ताकद त्या त्या पक्षाची, त्या त्या उमेदवाराची, त्या त्या नेत्याची आपल्याला पाहायला मिळते. अपडेट काय काय ते सुद्धा आपण जाणून घेऊयात, पण त्यापूर्वी ही विजयी जल्लोषाची दृश्य राज्याच्या कानाकोपऱ्यातनं सध्या आपण पाहतोय. नगराध्यक्ष पदाच्या 238 जागांचे कल निकाल हाती आलेत, ज्यापैकी भाजप 103, शिंदेची शिवसेना 42, राष्ट्रवादी काँग्रेस 38, काँग्रेस 17, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 10, ठाकरेंची सेना 7, तर इतर 21 जागांवरती आघाडीवर आहेत. तर ही टॅली आपण पाहिली तर आपल्या लक्षात येतं की भाजप सर्वात मोठा पक्ष किंवा सर्वाधिक जागांवर आघाडीवरती आहे, तर ठाकरेंची शिवसेना ही आतापर्यंत टॅलीमध्ये सर्वात तळाला पाहायला मिळते. भाजपचे संतोष दाभाडे हे तळेगावमधनं विजयी झालेले आहेत. तिथे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना रंगलेला होता, पण टॅलीचा विचार करता भाजप सर्वाधिक जागांवरती आघाडी घेऊन आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेची मोठी पीछेहाट पाहायला मिळते. गुलाल लावला जातोय, पेढे भरवले जातात आणि आनंद साजरा केला जातोय, उत्साह दिसतोय कार्यकर्त्यांमध्ये. आतापर्यंतचे जे कल आणि निकाल समोर आले त्यात अर्थातच भाजपनं बाजी मारली आणि महायुतीची जरी एकत्रित आकडेवारी आपण पाहिली तरी ती महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये प्रचंड जास्त पाहायला मिळते.
हो खरं, 105, 42 आणि 38 म्हणजे जवळपास 200च्या घरात आता तिघांचे मिळून जर आकडेवारी आपण केली तर, आणि त्याच्यात एकट्या भाजपने 3 फिगर मार्क म्हणजे तिहेरी आकडा गाठलेला 105 ठिकाणी भाजपचे उमेदवार आघाडीवर. तर या सगळ्या कलांमध्ये काँग्रेस 17, राष्ट्रवादी Sharad Pawar पक्ष 10, ठाकरेंची सेना 8 ठिकाणी, तळेगावमध्ये भाजपचे उमेदवार जिंकलेले आहेत. आणि आतापर्यंतच्या निकालामध्ये भाजप हा सर्वाधिक मोठा पक्ष, नंबर 1चा पक्ष सध्या तरी दिसतोय. 105 ठिकाणी भाजपने आघाडी घेतली आहे. तळेगावमध्ये भाजपचे संतोष दाभाडे हे जिंकलेले आहेत.
तर दुसरीकडे नगरसेवक पदाची स्थिती काय आहे? नगराध्यक्ष पदाबद्दल तर आपण बोलतोच आहे, ती आकडेवारी पाहतोय, पण औसामध्ये अजित पवारांनी कमाल केलेली आहे. अजित पवारांचे सगळे नगरसेवक विजयी झाले. दोंडाईचामध्ये खरं तर ती वन साइडेड झाली. पन्हाळ्यामध्ये 6 पैकी 3 जागांवरती ठाकरे सेनेचे उमेदवार हे आघाडी घेतात, इतर 3 ठिकाणी घेतात. नांदगावमध्ये शिवसेनेनं 7ही जागा मिळवलेल्या आहेत. शिवसेनेचे 7 उमेदवार, 20 पैकी 7 जागांवरती शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत. जामनेरमध्ये 10 जागांपैकी 17 जागांपैकी 10 जागा या भाजपनं जिंकलेल्या आहेत. फैजपूरमध्ये 26 पैकी 6 जागांचे कल हाती येत आहेत, ज्यात भाजप 4, काँग्रेस 1 आणि Sharad पवारांचा पक्ष 1. भुसावळमध्ये नगरसेवक पदासाठीचं काय चित्र, 51 जागांपैकी 4 जागांचे कल हाती आले, जिथे भाजपची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. तुळजापूरमध्ये काय घडतंय याचे अपडेट घेऊयात, पण सुहास कांदेंनी गड राखलेला आहे. सागर हिरे हे नांदगावमध्ये विजयी झालेत. उरणमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे अपडेट बघण्यापूर्वी तुळजापूर पाहूयात. भाजपचे सर्व उमेदवार हे सध्या आघाडीवर पाहायला मिळतात आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे त्यांच्या कार्यालयामध्ये बसून ABP Majha पाहतात. ABP माझावरती सर्वात वेगवान, सर्वात अचूक अपडेट अर्थातच आपण अगदी सकाळपासून देतो आहोत आणि तेच अपडेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष पाहतायत, त्यामुळे त्यांची पसंती ही अर्थातच आजच्या दिवसासाठी ABP माझाला पाहायला मिळते. अश्विन,
ही दृश्य आहेत. रवींद्र चव्हाण हे निकाल आपल्या चॅनलवर बघतायत आणि भाजप सध्या 105 ठिकाणी आघाडीवर आहे, शिवसेना 42 ठिकाणी आघाडीवर आहे. तर तिकडे वेंगुर्ल्यात दीपक केसरकर यांना धक्का बसतोय. शिवसेनेचा एक उमेदवार जिंकलाय, अवघा एक उमेदवार जिंकलाय दीपक केसरकरांना. तिकडे मोठ्या अपेक्षा होत्या त्यांच्या पक्षाला, मात्र शिवसेनेचा अवघा एकच उमेदवार जिंकल्याचं बघायला मिळतंय. भाजपचे 7 उमेदवार जिंकलेत.
त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला, दीपक केसरकरांना हा धक्का मानला जातोय, कारण भाजपने तिकडे जास्त उमेदवार जिंकलेले आहेत, 7 उमेदवार त्यांचे विजयी झालेत, तर शिंदेंच्या शिवसेनेचा अवघा एक उमेदवार तिकडे जिंकल्याचं बघायला मिळतंय.
तळकोकणामध्ये म्हणजे कणकवली असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, मालवण असेल, इथे थेट लढत ही शिवसेने, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात झालेली होती. रवींद्र चव्हाणांवरती काही आरोप सुद्धा निलेश राणेंनी केलेले होते. या सगळ्या आरोपानंतरचं चित्र काय तिथलं, तर तिथं भाजप बाजी मारताना आपल्याला पाहायला मिळतंय. 38 ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी, 106 ठिकाणी भाजप, शिंदेंची शिवसेना 42 ठिकाणी, काँग्रेस 17 ठिकाणी आघाडीवर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्ष 10 जागांवरती, तर ठाकरेंची शिवसेना ही टॅलीमध्ये सर्वात तळाला म्हणजे 9 जागी आघाडी घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आनंदी जगताप भाजपच्या सासवडमध्ये नगराध्यक्षपदी विजयी झालेले आहेत. त्यामुळे सासवडमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजपनं बाजी मारलेली आहे. नगराध्यक्ष 246 जागांचे निकाल किंवा कल आपल्या हाती आलेले आहेत. 288 जागा आहेत. तर नगरसेवक पदासाठी सुद्धा अतिशय चुरस वेगवेगळ्या नगरपालिका आणि पंचायतींमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
तर सासवडमध्ये भाजपच्या आनंदी जगताप नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या बघायला मिळत आहेत. 248 कल सध्या समोर येत आहेत. मात्र कोकणामध्ये काय घडलंय, वेंगुर्ल्यात